समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार अखिलेश यादव व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमदार अबू आसिम आझमी यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत समाजवादी पार्टी संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. नगराध्यक्ष पदासह सर्व प्रभागात पक्षाचे स्वतंत्र उमेदवार रिंगणात उतरले जाण्याची जाणार असल्याची माहिती समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जोएफ जमादार यांनी दिली आहे. प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात त्यांनी सत्ताधारी पक्षाच्या निष्क्रियतेवर जोरदार टीका करत श्रीरामपूर शहराच्या विकासाला नवीन दिशा देणे हेच आमचे ध्येय आहे असे स्पष्ट केले. गेल्या चार वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक राज सुरू आहे. त्यामुळे नागरिकांच्या अनेक मूलभूत सुविधांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले असून विकास कामे ठप्प झाल्याचे जमादार यांनी सांगितले. नागरिकांना आजही शहराच्या काही भागात नळांमधून गटारीचे दुर्गंधीयुक्त मलमिश्रित घाण पाणी पिण्याची वेळ येते, ही मोठी शोकांतिका आहे. त्यावर रस्त्याची अवस्था देखील खूपच दयनीय आहे. नालेसफाई नियमित होत नसल्याने स्वच्छतेबाबत नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक वेळा नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या तरी कोणतीही दखल घेतली जात नाही. आगामी काळात पक्षाच्या उमेदवारांची निवड प्रक्रिया सुरू होणार असून प्रत्येक प्रभागात लोकाभिमुख, स्वच्छ प्रतिमेचे आणि कार्यक्षम उमेदवार उभे करण्यावर भर देण्यात येणार आहे. तसेच युवकांना राजकारणात सहभागी करून शहराच्या विकासात योगदान देण्यासाठी प्रेरित करण्यात येईल, असेही जमादार यांनी सांगितले. शहरातील अनेक समाज घटक, व्यावसायिक आणि तरुण वर्ग या निर्णयाचे स्वागत करत आहेत. अनेकांच्या मते समाजवादी पार्टीचा प्रवेश स्थानिक राजकारणात नवीन स्पर्धात्मकता निर्माण करेल आणि मतदारांना पर्याय उपलब्ध करून देईल. सत्तेत आल्यास आम्ही श्रीरामपूरला स्वच्छ, सुंदर, सुरक्षित आणि प्रगतशील शहर बनवू. शहरातील पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, आरोग्य सेवा आणि पायाभूत सुविधा या सर्व प्रश्नांवर ठोस कृती आराखडा तयार करण्यात येईल, असे जिल्हाध्यक्ष जोएफ जमादार यांनी सांगितले. नगरपालिका निवडणुकीसाठी पक्षाची पहिली तयारी बैठक लवकरच आयोजित करण्यात येणार असून त्यानंतर प्रचार धोरण, कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण व मतदार संपर्क मोहिमेला सुरुवात केली जाणार असल्याचेही यावेळी जमादार यांनी सांगितले.